उद्याची आहे पण उद्याची वाट बघताना आज सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो आणि आज सचिन जी तुम्ही तुमच्या जीव भावाच्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतात तुमचं मी स्वागत करतो आणि जे तुम्ही व्यथा मांडली की तुमच्या बाबत अन्याय पण न्याय झाला पण न्याय पण मिळाला नाही मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही धन्यवाद अपेक्षित आहे पण शेवटी काय असतं की न्याय म्हणजे तरी काय की केवळ व्यक्तिगत काही मिळालं तर तेवढा पुरता न्याय नाही तर माझा उपयोग आम्ही माझ्या जनतेला काय करून देऊ शकलो आणि तो देऊ शकलो ह्याच समाधान हा एक मोठा न्याय असतो आणि तशी संधी मी तुम्हाला नक्की देईन उद्याची आपण सर्व वाट बघतो आहोत एकच जरा थोडीशी रोखरूप पडण्याविषयी काल जो बॉम्ब फुटला तो चार दिवस आधी फुटला असतो तर त्याचा स्फोट मोठा झाला असतो एकोणीस तारखेला एक बॉम्ब फुटलेला आणि हा नोटांचा बॉम्ब जो काही नोटांचा बॉम्ब जो काय वसई विदरला फुटला तो सुद्धा लोकांनी पाहिलेला आहे कालचा बॉम्ब फुटलाय त्यांनी संपूर्ण देश नव्हे तर जग आदरलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर या घोटाळा कसा काय होऊ शकतो आता या घोटाळ्या बाजांचं काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे असो त्याच्यावरती मी नंतर बोलायचं तेव्हा बोलत पण तूर्त मी सचिनजी तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकार्यांना एक वचन देतो परत एक की परत एकदा सांगतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही तुम्ही आता शिववंदन बांधलेलं आहात तुमच्या मनात जे काही करण्याचं आहे ते करायला पूर्ण संधी दिल्याशिवाय मी राहणार नाही एवढीच एक तुम्हाला मी तुम्हाला वचन देतो धन्यवाद शुभेच्छा जय हिंद जय